आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक व्यक्तीने ह्या गरुडाकडून शिकल्या पाहिजे. नंबर एक, गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपले शिकार पाच किलोमीटर अंतराहून सुद्धा पाहू शकतो आणि एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू दे, तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत गरुडाप्रमाणे मागे हटू नका. नंबर दोन, गरुड एकटाच उडतो. गरुड एकटाच उडेल, परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्षाबरोबर कधीच उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडासोबतच उडतो किंवा एकटाच उडतो. आणि हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायला शिकवतं. आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा, काही फरक पडत नाही, कारण हीच ती वेळ असते, हीच संधी असते स्वतःला जाणून घेण्याची. नंबर तीन, जेव्हा वादळ येतं तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचावर झेप घेतो आणि उंच उडताना तो इतका उंच उडतो की तो ढगाच्या वरही पोचतो. आणि यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे, संकटातही मजा शोधायची असते, नाहीतर छोटी छोटी संकटं मोठी वाटायला लागतात. कारण कोणीतरी म्हटलंच आहे की प्रत्येक मोठं आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे आणि ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखाल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणीवर मात कराल. नंबर चार, गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत प्राण्याची शिकार करतो. आणि हेच आपल्याला शिकवतं की आपला भूतकाळ मृत झाला आहे, त्यामुळे त्या कुजलेल्या विचारांकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखावतात, त्यांना तेथे आहे तेथेच राहू द्या. आणि तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमानात स्थान देऊ नका. कारण तो एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ तुम्हाला कधीही वर्तमानात राहू देणार नाही. तुमचा भूतकाळ तुमच्यासोबत कितीही वाईट घडलं असेल, पण ते घडून गेलेलं आहे, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं नाही. ते सर्व विचार, आठवणी मृत झालेले आहेत.
नंबर पाच, गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्लू त्यात आरामात राहू नये. कारण एकदा जर पिल्लांना तशीच सवय लागली तर ते तेथेच राहायला लागेल आणि ते आळशी होईल. तर गरुड हा पक्षी असून देखील त्यालाही माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. आपण माणूस आहोत आणि माणूस असूनही अनेक लोकांना हे समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिक अवघड होईल.